नमस्कार, आपण पाहतात RK news. Belgaum Vengurla मार्गावरील खड्डे महोत्सवामध्ये दुसऱ्या दिवशी स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. शिनोळी ते कानूर रस्त्यावरील खड्ड्यांबाबत जनजागृती करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने खड्डे महोत्सवाअंतर्गत आज खड्ड्यातून धावण्याची स्पर्धा शिनोळी येथे भर रस्त्यावर पार पडली. स्पर्धेचे उद्घाटन शिनोळी गावचे उपसरपंच पुंडलिक गौशेकर यांनी केले. अध्यक्षस्थानी उद्योजक अनंत नेसरकर होते. स्पर्धकांचे स्वागत व प्रास्ताविक विजय भांदुर्गी यांनी केले. यावेळी संयोजक प्राध्यापक दीपक पाटील यांनी खड्ड्यातील रस्त्यावरून धावणे ही स्पर्धा वेगाच्या विरोधी आहे. खड्ड्यापुढे शिनोळी ते कानूर हे 45 किलोमीटरचे अंतर कापण्यासाठी 3 तास लागत आहेत. त्यामुळे आपण आता कोणत्या युगात आहोत याचे उत्तर सार्वजनिक बांधकाम विभागाने द्यायला हवे. हा पावसाळा गेलाच, पण भविष्यात पुन्हा लोकांना अशा नरकयातनांना सामोरे जाऊ लागू नये यासाठी त्यांनी आत्तापासून कामाला लागावे असे स्पष्टपणे सांगितले. उद्घाटक गौशेकर यांनी या रस्त्याचा चंदगडवासियांना होणाऱ्या परिणामाचा आढावा घेतला. शासनाची 108 रुग्णवाहिका वेळेत हॉस्पिटलला न पोचल्यामुळेही अनेक लोकांचा जीव गेला आहे. त्यामुळे या रस्त्यावरील एकूण मृत्यूंची संख्या 520पेक्षा अधिक झाली आहे. स्पर्धेमध्ये श्री LP Patil यांनी गनबूटसह सहभागी झाले होते. त्यांना डोंगराकडे जाणाऱ्या रस्त्यावर जसे जावे लागते तीच अवस्था आज रस्त्याची झाली आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधले. इयत्ता दुसरीत शिकणारी मिताली पाटील यांच्यासह 40 स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. प्रथम क्रमांक नवनाथ निवृत्ती राघोजी, द्वितीय प्रवीण बेडेकर, तृतीय श्रीनाथ पाटील यांनी मिळवला. त्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. नरसू पाटील, श्रीनाथ माडुळकर, गजानन राजगडकर यांनी पंच म्हणून काम पाहिले. विजेत्यांना प्रायोजक अभिजित पाटील यांच्या हस्ते रोख रक्कम देऊन बक्षीस म्हणून देण्यात आली व त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी वसंत पाटील, विश्वनाथ पाटील, गोपाळ गावडे, अशोक पाटील, महादेव तुपारे, भाऊराव पाटील, विठ्ठल गौशेकर आदी उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक आकाश भंगारदिवे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.